महाराष्ट्रातील सर्व विधानसभा मतदारसंघातील एक लाख मतदारांचा सॅम्पल सर्वे. यापूर्वीच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारास मिळालेल्या मतांपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास दुप्पट मतदारांनी मतदान केलेले नाही, असे जवळपास सर्व निवडणूक निकालांची आकडेवारी सांगते. त्याचप्रमाणे अन्य उमेदवाराची पुरेशी माहिती न मिळाल्यामुळे प्रस्थापित राजकीय पक्षाच्याच उमेदवारास मतदान करणाऱ्या मतदारांची संख्यासुद्धा प्रचंड मोठी असू शकते. उदाहरणार्थ, कसबा पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये मागील निवडणुकीमध्ये विजयी उमेदवारास त्र्याहत्तर हजार तीनशे नऊ मतदान झाले होते, तर मतदान न करणाऱ्या मतदारांची संख्या एक लाख अडोतीस हजार एकाहत्तर होती. ही आकडेवारी पाहता मतदान न केलेल्या एक लाख अडोतीस हजार एकाहत्तर मतदारांनी आपल्यापैकी एका मतदारास उमेदवारी जाहीर करून त्याला आमदार म्हणून निवडून आणणे शक्य आहे. त्याकरता उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या नागरिक मतदारास फक्त पन्नास हजार रुपये खर्चाची तयारी ठेवायची आहे. उर्वरित खर्च मतदारांकडून शंभर ते पाचशे रुपये लोकवर्गणी गोळा करून केला जाणार आहे. राजकारणाची दिशा बदलण्याची क्षमता असणाऱ्या या प्रयोगात आपण खालीलपैकी कोणत्या मार्गाने सहभागी होऊ इच्छिता ते कृपया कळविणे. एक. स्वतः उमेदवारीस इच्छुक. यासाठी शासकीय नोकरीची वयोमर्यादा उलटून गेलेल्या आपल्या M P S C, U P S C अभ्यासक मित्रांना आणि सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करा. दोन. उमेदवाराच्या निवडीचे निकष ठरविणाऱ्या समितीचा सदस्य अथवा पदाधिकारी होण्यास इच्छुक. तीन. मतदारांचा जाहीरनामा ठरवणे या कामात इच्छुक. चार. शंभर ते पाचशे रुपये देणगी देण्यास इच्छुक. पाच. सदर पत्रकात आपल्या व्यवसायाची जाहिरात करून सदर कार्यास अर्थसहाय्य करणे. सहा. शंभर ते एक हजार पत्रक वाटण्याचे काम करण्यास इच्छुक. सात. आपल्या परिचित मतदारांना फोन करून उमेदवाराची तसेच या प्रयोगाची माहिती देण्याचे कामास इच्छुक. आठ. आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधील प्रत्येकास हे पत्रक आणि उमेदवाराचे प्रचारपत्रक शेअर करणे. आपला विनम्र सुरेश ओसवाल, पाचशे एकोणनव्वद, शनिवार पेठ, पुणे एक्केचाळीस दहा तीस. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास सदुसष्ट. ईमेल सुरेश ओसवाल नव्याण्णव साठ अकरा एकोणपन्नास सदुसष्ट ॲट जीमेल डॉट कॉम. चला आपणच बदलूया राजकारण या पुस्तकाचे लेखक, अपक्ष उमेदवार, कसबा विधानसभा पोटनिवडणूक दोन हजार तेवीस, P M P M L बसमार्ग फेररचना प्रस्ताव देणारा पुणेकर नागरिक, स्वेच्छा सेवानिवृत्ती विक्रीकर निरीक्षक, निमंत्रक दुचाकीधारक संघटना, निमंत्रक P M P M L प्रवासी संघटना.